नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. विधानसभेच्या आखाड्यात आज आपण अक्कलकोट विधानसभा मतदारसंघासंदर्भात चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत अविनाश थोरात. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातले विद्यमान आमदार आहेत सचिन कल्याणशेट्टी. यावेळी ते पुन्हा निवडणूक लढतायत. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे सिद्धराम म्हेत्रे आहेत, जे यापूर्वी या मतदारसंघातून अनेक वेळा निवडून आलेले आहेत. परंतु तीन ते चार वेळा ते या मतदारसंघातून निवडून आलेत आणि एक टर्म ते महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री पण होते. हा एकूण जो मतदारसंघ आहे तो सोलापूर जिल्ह्यातला अत्यंत महत्वाचा मतदारसंघ आहे. सचिन कल्याणशेट्टी हे आमदार आहेतच, सोबत ते जिल्हा भाजपचे अध्यक्ष सुद्धा आहेत. एक तरुण नेतृत्व अशी त्यांची ओळख आहे. या मतदारसंघामध्ये लिंगायत मतदारांचा प्रभाव अधिक आहे आणि बहुसंख्य लिंगायत मतदार, म्हणजे सगळा लिंगायत मतदार असं म्हणता येणार नाही, पण बहुसंख्य लिंगायत मतदार हा सचिन कल्याणशेट्टीच्या मागे उभा आहे. एकूण मतदारसंघातली आजची स्थिती काय आहे, कोण निवडून येऊ शकतं, एकूण राजकीय गणित काय आहेत, आपण अविनाशजींकडून समजून घेऊया. अविनाशजी, मी आता जसं म्हटलं त्याप्रमाणे लिंगायत समाजाचं प्रभुत्व असलेला हा मतदारसंघ आहे, पण या सगळ्या पार्श्वभूमीवरती सिद्धराम म्हेत्रेंचं काय होऊ शकतं?
बरोबर. सिद्धराम म्हेत्रे यांच्या बाबत सांगायचं म्हणलं तर ते माजी गृहराज्यमंत्री होते, फलोत्पादन मंत्री होते, तुरुंग मंत्री होते आणि गेल्या वेळच्या निवडणुकीमध्ये मला अजून आठवतंय की अमित शहा यांची तिथे सभा झाली होती आणि अमित शहा यांनी म्हणाले होते की बाहुबली विरोधात एक तरुण कार्यकर्ता, आणि ते त्या एका ह्याच्यामुळे ती निवडणूक फिरली होती. म्हणजे याचा अर्थ स्वा स्वाभाविकच सिद्धराम म्हेत्रे हे बाहुबली आहेत. तर त्यांचं तिथं म्हणजे आतापर्यंत गृहराज्यमंत्री म्हणून किंवा आमदार म्हणून तर त्यांचं एक तिथे त्या प्रकारचं त्यांचं काम आहे. परंतु सचिन कल्याणशेट्टी यांनी दोन हजार एकोणीसची निवडणूक जिंकली आणि एखाद्या आमदाराने निवडणूक जिंकल्यानंतर म्हणजे अशी खूप अवघड जी निवडणूक असते तिथे त्यांनी एकोणचाळीस हजार मतांच्या फरकाने जवळजवळ जिंकली होती. आणि ती जिंकल्यानंतर अनेकदा असं होतं की तो आमदार काही काम करत नाही, परंतु सचिन कल्याणशेट्टी यांनी मात्र या मतदारसंघामध्ये विकासाची इतकी कामं केली. आणि त्याचं एक महत्वाचं कारण त्याच्यामध्ये असं आहे की अक्कलकोट जे आहे म्हणजे अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र आहे आणि देवेंद्र फडणवीस यांचा अक्कलकोट तीर्थक्षेत्रावर खूप विश्वास आहे, भक्ती आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी सचिन कल्याणशेट्टी यांनी ज्या ज्या पद्धतीची कामं केली, म्हणजे मला असं वाटतं की आत्ता या मतदारसंघामध्ये एक लोक असं बोलताना म्हणतात की आता काही फारशी विकास कामं पण राहिलेली नाहीत, म्हणजे इतकी सचिन कल्याणशेट्टी यांनी केलेली. दुसरी गोष्ट म्हणजे हा मतदारसंघ जरी तुम्ही म्हटलं जसं सिद्धराम म्हेत्रे यांचा मतदारसंघ असेल, म्हणजे ते मोठे नेतृत्व असेल, तर या मतदारसंघात याच्यापूर्वी भाजपचे आमदार निवडून आलेले आहेत. म्हणजे बाबासाहेब तानवडे म्हणून हे भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते, आता ते पंच्याण्णव निवडून आले होते आणि त्यांच्या अपघाती निधन झालं बाबासाहेब तानवडेंचं आणि त्यानंतर पोटनिवडणूक झाली आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये मग सिद्धराम म्हेत्रे निवडून आले आणि त्यानंतर ते सलग राहिले.
पंच्याण्णवला ते निवडून आले
पण त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये पुन्हा सिद्धरामप्पा पाटील निवडून आले ते भाजपकडून.
त्यांची सुरुवात. सिद्धरामप्पा पाटील आले होते.
तर त्याच्यामुळे मतदारसंघाला भाजपचं पहिल्यापासून आहे. आणि जसं तुम्ही म्हणाल लिंगायत समाजामध्ये ही वीरशैव लिंगायत समाज जो आहे, म्हणजे त्याच्यामधला एक आता तो नक्की हे माहित नाही मला, परंतु तो समाज हा त्यांच्या पाठीशी अत्यंत भक्कमपणे. त्याचबरोबर इथे धनगर समाजही आहे आणि इतर ओबीसी आहे, तर तेही समाज सगळे यांच्या पाठीमागे असल्यामुळे मला असं वाटतं की ही लढत जी आहे म्हणजे लिंग दोन्ही उमेदवार जरी लिंगायत समाजाचे असतील तरी आता सध्याचं जर आपण राज्यातलं किंवा देशातलंच वातावरण पाहिलं म्हणजे कर्नाटकाच्या बाउंड्रीवरचा हा अगदी मतदारसंघ आहे. कर्नाटकमध्ये सुद्धा लिंगायत समाज हा भाजपला पाठिंबा देतो नेहमीच. कर्नाटकामधील अनेक लिंगायत मठ जे आहेत ते मठ थेटपणे भाजपला पाठिंबा देतात.
बरोबर,
तर त्याच्यामुळे या मतदारसंघात आता सचिन कल्याणशेट्टी यांना तशी फारसं काही आव्हान आहे असं मला वाटत नाही.
येस. याच्यात दोन गोष्टी मी फक्त ऍड करतो. एक म्हणजे तुम्ही म्हटलं तसं की नव्या एकदा निवडून आल्यानंतर म्हणजे तरुण कार्यकर्ता म्हणून मतदारांनी संधी दिल्यानंतर त्या आमदारांनी कसं काम करून दाखवावं, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे सचिन कल्याणशेट्टी आहेत. या अडीच वर्षात, विशेषतः या अडीच वर्षामध्ये ज्या पद्धतीच्या योजना, ज्या पद्धतीचा निधी त्यांनी आणला, त्याच्यामुळं त्यांची लोकप्रियता मतदारसंघात खूप आहे. आम्ही स्वतः आम्ही स्वतः त्या मतदारसंघात जाऊन हवा कोणाची हा आपला bakhar लाईव्हचा कार्यक्रम त्या मतदारसंघात केला. संपूर्ण मतदारसंघात आम्ही फिरलो. या मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं आहे की हा खरं तर दुष्काळी तालुका आहे. संपूर्ण अक्कलकोट, अक्कलकोटची ओळख आहे तर दुष्काळी तालुका, पण अक्कलकोट शहराला आणि ग्रामीण भागातल्या शेतीला सुद्धा पाणी पुरवठ्याची जी योजना आहे ती उजनी धरणातनं पाणी पुरवठ्याची जी योजना केली, ज्याची सुरुवात बाबासाहेब तानवडेंनी केली होती, त्याला सिद्धराम म्हेत्रेंनी काही प्रमाणात हातभार लावला. मात्र ती योजना जी पूर्तता म्हणतो ती आता या टर्ममध्ये सचिन कल्याणशेट्टींनी केली. मला असं वाटतं की ग्रामीण भागाच्या दृष्टीनं सगळ्यात महत्वाचं शेतीसाठी पिण्याचं पाणी, ह्या दोन गोष्टी महत्वाच्या असतात आणि कल्याणशेट्टींनी देवेंद्र फडणवीस यांच्या आशीर्वादानं ती योजना पूर्ण केली आणि अक्कलकोटच्या दृष्टीनं हा अत्यंत महत्वाचा निर्णय होता. ही ऐतिहासिक गोष्ट होती संपूर्ण तालुक्याच्या मतदारांच्या दृष्टीनं. दुसरा मुद्दा असा की या मतदारसंघामध्ये लिंगायत समाज हा जवळपास माझ्या माहितीप्रमाणे पन्नास टक्क्यापेक्षा जास्ती आहे आणि लिंगायतांमध्ये वैशिष्ट्य काय की लिंगायत कोळी आहेत, लिंगायत कुंभार आहेत, लिंगायत माळी आहेत आणि मग काय ज्याला मूळचे लिंगायत आपण म्हणतो, त्याच्यामध्ये पण खूप पोटजाती उपजाती आहेत, त्याच्यात फार पडायला नको. पण लिंगायत समाज हा पन्नास टक्क्याहून अधिक आहे आणि बहुतांश लिंगायत समाज, मी शंभर टक्के म्हणणार नाही, पण बहुतांश लिंगायत समाज हा सचिन कल्याणशेट्टी यांच्या बाजूने आहे. सचिन कल्याणशेट्टींनी महत्वाची जी योजना केली आहे म्हणजे ती म्हणजे अक्कलकोटचं जे संस्थान आहे, म्हणजे समर्थांचा जो मठ आहे, समर्थांचं जे समाधी मंदिर आहे, तो संपूर्ण शहराचा विकास आराखडा जो तीर्थक्षेत्र विकास आराखडा म्हणून आहे तो आराखडा केलेला आहे. त्यासाठीचा मोठा निधी पण मला वाटतं मंजूर झालेला आहे. नजीकच्या काळामध्ये अक्कलकोटचा जो काही तीर्थक्षेत्र म्हणून विकास होईल तो खरं तर बघण्यासारखा असेल. राज्य सरकारनं मला वाटतं त्या योजनेला मंजुरी दिलेली आहे.
अक्कलकोटचं वैशिष्ट्य असं आहे की या शहरामध्ये समर्थांच्या दर्शनासाठी, त्यांच्या पादुका दर्शनासाठी, त्यांच्या समाधीच्या दर्शनासाठी किंवा त्यांचं जिथं वास्तव्य होतं त्या मठामध्ये वर्षभर गर्दी असते. वर्षभर लाखो लोक या मठात येत असतात. त्यामुळं तिथलं जे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर जर आपण आधीच पाहिलं तर ते खूपच अत्यंत कमकुवत होतं. आता मात्र रस्ता चांगला झालाय आणि अनेक गोष्टी, अर्थात मी जे सांगतो की अक्कलकोट तीर्थक्षेत्र विकास योजना अजून प्रत्यक्ष यायची आहे, ती प्रत्यक्षात आल्यानंतर मात्र त्या योजनेला सुरुवात होणार आहे. त्यामुळे अक्कलकोटकरांच्या दृष्टीने ती अत्यंत जमेची बाजू आहे. हा झाला विकासाचा, जे मी पाहिलं ते सांगितलं. तिथले खरंच सिद्धराम म्हेत्रेंना नेमकी चॅलेंजेस काय आहेत असं वाटतं?
सिद्धराम म्हेत्रेंना कसं आहे की आता सिद्धराम म्हेत्रे आणि म्हणजे तरुण नेतृत्व अशी ती लढाई, आणि या लढाईमध्ये जर एखाद्या माणसाने करून दाखवलं असेल तर त्याच्या विरोधात बोलण्यासारखं फार नसतं. म्हणजे आता सिद्धराम म्हेत्रे यांचे जर एकत्र प्रचाराचं जर आपण पाहिलं तर त्यांना तसं बोलण्यासारखे त्यांच्याकडे मुद्दे पण नाहीयेत. म्हणजे ठीक आहे की एकेकाळी काँग्रेसचं तिथं खूप मोठं प्राबल्य होतं, म्हणजे अगदी अनेक वेळा काँग्रेसचे उमेदवार तिथं निवडून आले होते, परंतु त्यानंतर मला असं वाटतं की ती विकासाची एक हे सुरू झाली आणि आता लोकांना ते त्याच्यामध्ये अडथळा काही बनायचं नाही, हा एक मुद्दा झाला. परंतु दुसरा आणखी त्याच्यामध्ये आणखी असं आहे की आपण जे आता म्हणालात की महाराष्ट्रातल्या अनेक पाणी योजना ज्या असतील तर त्या पाणी योजना भारतीय जनता पक्ष सरकारच्या काळात म्हणजे प्रामुख्याने दोन हजार चौदा पासून ते आतापर्यंत जर आपण दहा वर्षाचा काळ पाहिला, म्हणजे त्यातला अडीच वर्षामधली आपण सोडून देऊ, तर या सगळ्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष आणि प्रामुख्याने देवेंद्र फडणवीस आणि त्या त्याच्यामध्ये आणखी तुम्हाला जर एक म्हणजे हे सांगतो की देवेंद्र फडणवीस यांनी जलसंपदा मंत्री हे स्वतःकडे ठेवलेले, म्हणजे अनेकदा हे जलसंपदा मंत्री हे दुसऱ्या मंत्र्याकडे देतो, त्यांनी अगदी जाणून बुजून ते स्वतःकडे ठेवलेले.
हो, स्वतःकडे ठेवलं,
तर त्याचं कारणच हे की आता समजा उजनीवरून ती पाणी पुरवठा योजना आणायची, म्हणजे आतापर्यंत जेव्हा मी नेहमी म्हणजे अगदी पंच्याण्णव सालापासून आपण जे पाहत होतो तर अक्कलकोटच्या निवडणुकीमध्ये हा उजनीची पाणी योजना हा एक महत्वाचा मुद्दा असायचा, दोन्ही बाजूने असायचा. म्हणजे जसं तुम्ही म्हणाल की बाबासाहेब बाबासाहेब तानवडेंनी ते आणली, सिद्धराम म्हेत्रेंनी स्वतःसाठी काही हे केलं, परंतु काय आहे की जरी इथल्या आमदार, शेवटी आमदार जो आहे तो आमदार कुणीही असणार, कुठल्याही पक्षाचा असेल, तो आपल्या मतदारसंघातील नागरिकांच्या पाण्याच्या प्रश्नासाठी प्रयत्न करतो हे शंभर टक्के.
पण तो पूर्ण कधीच व्हायचा नाही.
परंतु त्या आमदाराला त्यांचं वरिष्ठ नेतृत्व, त्यांचं सरकार हे कशा मदत पद्धतीने मदत करतं ह्याच्यावरती अवलंबून असतं. म्हणजे आपण जेव्हा तुम्ही फिरत होता त्यावेळेस अनेकांनी सांगितलं की या तिन्ही आमदारांचं त्याच्यामध्ये योगदान आहे, परंतु ह्या तीन आमदारांचं योगदान म्हणजे त्यांनी ती योजना पुढे मांडली, परंतु याच्यामध्ये मला असं वाटतं की खरं योगदान जे आहे की आपण अनेकदा चर्चा केलेली की देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातले असे अनेक भाग जे अत्यंत म्हणजे त्यांनी असं ते मॅपिंग करून काय करू शकतो याला, या ठिकाणी काय करू शकतो, या ठिकाणी अशा पद्धतीची योजना आणू शकतो, या ठिकाणी अशा पद्धतीचा निधी देऊ शकतो, आणि त्यांनी ते अत्यंत बारकाईने ते सगळं त्याचा अभ्यास केला आणि ते केलं.
योगदान
आणि मला वाटतं की ते आत्ताच्या ह्या टर्ममध्ये म्हणजे सचिन कल्याणशेट्टी यांचं काम आहेच, परंतु सचिन कल्याणशेट्टी यांना बोनस मिळाला तो हा जो बोनस आहे तो हा बोनस त्यांना निवडणुकीमध्ये उपयोगी ठरणार आहे.
अगदी खरं. बरोबर.
आता याच्यामध्ये एक सचिन कल्याणशेट्टीच्या विरोधात जाणारी एक बाजू आहे आहे असं म्हणजे, पण ती कशी की ती मला असं वाटतं की ती भाजपने ती मॅनेज केलेली आहे की या मतदारसंघामध्ये सिद्धरामप्पा पाटील यांचा एक कारखाना होता, तो सचिन कल्याणशेट्टी यांनी चालू केला, म्हणजे तो चालू केला हे चांगलीच गोष्ट, परंतु त्याच्यामुळे काही जण नाराज झाले, भाजप अंतर्गत एक थोडीशी नाराजी, आणि ही सगळी जी नाराजी आहे त्याला विजयकुमार देशमुख यांचा म्हणजे सचिन कल्याणशेट्टी आणि विजयकुमार देशमुख यांच्यामध्ये थोडासा सुप्त संघर्ष आहे. आणि हे जे अक्कलकोटमध्ये नाराज असतात, कारण अक्कलकोटमध्ये अक्कलकोट तालुका तर आहेच, परंतु दक्षिण सोलापूरचा पण काही भाग आहे, तर अक्कलकोटच्या नाराजांना विजयकुमार देशमुख बळ पुरवत असतात असं एक म्हटलं जातं, किंवा ते खरं आहे का?
त्याच्यामध्ये थोडा तो एक वेगळा कंगोरा असा आहे की लिंगायत समाजामध्ये एक नवं नेतृत्व तयार होत आहे.
हम्म.
म्हणजे विजय देशमुख गेले चार टर्म मला वाटतं तिथं आमदार आहेत आणि लिंगायतांचा नेता अशी एक त्यांची जिल्ह्यात तरी प्रतिमा आहे.
हो बरोबर,
तर मग नवं नेतृत्व लिंगायतांचं जिल्ह्यात जर उभं राहत असेल तर तो जो तुम्ही म्हणता तो कदाचित त्या दोघांमधला सुप्त संघर्ष असू शकतो.
हो हो. आणि त्याच्यामुळे शेवटी कसं होतं की सुप्त संघर्ष असेल की तर त्याच्यामुळे त्यांना त्यांचे जे पक्षांतर्गत विरोधक आहेत त्यांना थोडंसं बळ मिळते. परंतु मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेतृत्व आहे त्यांनी त्याच्या संदर्भात काहीतरी केलेलं दिसतंय, कारण आता जे आपण जर पाहिलं तिथलं वातावरण तर ते काही ते नाराज काही फारसे काही आता काही करतायत असं काही वाटत नाही.
बरोबर. दुसरा एक मुद्दा, लोकसभेला राम सातपुते सोलापूरमधनं उभे होते. लोकसभेच्या मतदारसंघातलाच हा विधानसभा मतदारसंघ आहे. हा एकमेव मतदारसंघ असा आहे संपूर्ण मतदारसंघात की सर्वाधिक म्हणजे राम सातपुतेंना फार मतदारसंघातलं लीड मिळालंच नव्हतं. पण जे काही मिळालं लीड ते फक्त अक्कलकोटमधनं मिळालं. अक्कलकोटमधनं राम सातपुतेंना मला वाटतं सोळा हजार असं काही आकडा माझा कदाचित कमी जास्त असेल, पण या दरम्यान काहीतरी लीड होतं. अक्कलकोट वगैरे तर मला वाटतं कुठल्याच तालुक्यातनं कुठल्याच विधानसभा मतदारसंघातनं राम सातपुतेंना लीड मिळालं नाहीये.
त्याच्यामध्ये एक विशेष होतं की राम सातपुते यांना राम सातपुते यांनी संपूर्ण त्यांचं जे लक्ष आहे ते सोलापूर शहर मतदारसंघावर, सोलापूर शहर शहरातले जे मतदारसंघ आहेत हा तर तिथे केंद्रित केलं होतं.
हो, शहर मध्य, हा हा म्हणजे दक्षिण उत्तर आणि मध्य.
आणि सचिन कल्याणशेट्टी यांनी त्यांना अगदी सांगितलं होतं की तुम्ही इकडे आला नाही तरी चालेल, आणि तरी त्यांना चांगलं मताधिक्य मिळालं.
हम्म नाही अच्छा, बरोबर.
अर्थात ते मताधिक्य म्हणजे सचिन कल्याणशेट्टी एकोणचाळीस हजार मतांनी निवडून आले, त्याच्या इतकं नाहीये, पण शेवटी कसं आहे की स्थानिक आणि बाहेरचा याच्यामध्ये फरक पडतो, तर त्याच्यामुळे सचिन कल्याणशेट्टी त्यांना मताधिक्य दिलं ही एक त्यांच्या दृष्टीने जमेची बाजू आहे.
हम्म हो हा, मी फक्त याच्यामध्ये एक दुरुस्ती करतो जी माझ्याकडनं चूक झाली आहे. अक्कलकोटला लीड मिळालं आणि त्यानंतर विजय देशमुखांचा जो मतदारसंघ आहे सोलापूर, मला वाटतं सोलापूर शहर उत्तर, या मतदारसंघातलं सुद्धा राम सातपुतेंना लीड मिळालं होतं.
हो हम्म
म्हणजे दोन मतदारसंघातनं लीड मिळालेलं होतं.
हम्म
मी सुरुवातीला फक्त अक्कलकोट म्हटलं म्हणून मी फक्त दुरुस्ती केली.
हम्म
दुसरं असं की लोकसभा निवडणुकीनंतर ज्या पद्धतीनं राम सातपुतेंचा पराभव झाला, अर्थात राम सातपुतेंनी पराभव म्हणजे थेट लढत होती, जेव्हा जयसिद्धेश्वर स्वामी उभे होते आणि त्याच वेळी मला वाटतं वंचितचे प्रकाश आंबेडकर पण उभे होते, तर तो विजयाचं जे अंतर आहे ते राम सातपुतेंनी जरी कमी केलं तर ती थेट लढत होती. मात्र हा एकूण जो पराभव होता तो भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने सोलापुरातला पराभव पराभव अत्यंत पक्षासाठी वाईट होता. या पार्श्वभूमीवरती ही जी निवडणूक होती आहे याच्यामध्ये अक्कलकोटचा निकाल जो आहे तो लोक आधीच सांगतात की अक्कलकोटमध्ये सचिन कल्याणशेट्टी निवडून येतील. अर्थात मी पण इतकं कॉन्फिडेंटली का बोलतोय, स्वतः मी त्या मतदारसंघात पूर्ण दोन दिवस फिरून आलो म्हणून मला तो थोडासा तेव्हा अंदाज आला. अर्थात आम्ही सुरुवातीला निवडणुकीच्या अगदी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जेव्हा अगदी याद्या जाहीर होत होत्या, अर्ज भरलेले नव्हते, याद्याच प्राथमिक पातळीवरती होत्या, त्या त्यावेळी आम्ही साधारण सतरा अठरा ऑक्टोबरला आम्ही तिकडे गेलो होतो. पण तेव्हा जो फील होता तो मला वाटतो तसाच फील असावा, कदाचित तो वाढला असेल. पण एकूण जो हा जो मतदारसंघ आहे, दुष्काळी मतदारसंघाची जी ओळख आहे त्याला काँग्रेस कितपत म्हणजे काँग्रेसला सिद्धराम म्हेत्रे जे आहेत ते चार टर्म निवडून, मला वाटतं चार टर्म आमदार म्हणून निवडून आले. तर मगाशी जो सुरुवातीला म्हणजे मी मुद्दा हा उपस्थित करतो की अनेक योजना यातल्या म्हणजे जसं मी मगाशी अक्कलकोटचं उदाहरण दिलं तसं राज्यातल्या अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील की ज्या योजना सुरू तर झाल्या पण ते पूर्णच झाल्या नाहीत.
हो, पूर्ण झालं नव्हतं.
तर ही योजना जी आहे ती या टर्ममध्ये सचिन कल्याणशेट्टींच्या या टर्ममध्ये पूर्णत्वास गेली. प्रत्यक्षात जरी आपले अंदाज असले, प्रत्यक्षात आपण हे बोलत असलो तरी त्याचा जो निकाल आहे तो तेवीस तारखेला आपल्याला मिळेल, तेव्हा आपण पुन्हा या विषयावरती बोलूया. तोपर्यंत या व्हिडिओमध्ये आपण आता इथंच थांबूया. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.